सांगली कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. तसेच व्हाईस चेअरमन आणि कृष्णाई सामाजिक जनकल्याणचे अध्यक्ष प्रतापराव विलासराव चव्हाण यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात केक कापून साजरा करण्यात आला. अनेक मान्यवरांनी भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या. कृष्णाई परिवाराच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. गेल्या वर्षी पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय येथे गोरगरीब रुग्णांना तसेच सावली बेघर केंद्रामध्ये मोफत अन्न वाटप करण्यात आले होते. त्याचबरोबर भगिनी निवेदिता प्रतिष्ठानमध्ये खेळणी वाटप करण्यात आले होते. आज कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. तसेच कृष्णाई परिवाराचे अध्यक्ष प्रतापराव विलासराव चव्हाण यांचा वाढदिवस केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक मंगेश चव्हाण आणि अन्य पाहुण्यांनी फोनद्वारे आणि भेटून तसेच सोशल मीडियाद्वारे शुभेच्छा दिल्या. यावेळी भगवंतराव जोशी, विनायक शिंदे, विपुल केरीपाळे यांच्यासह कृष्णाई परिवाराचे सदस्य उपस्थित होते.
बोला.
आज 12 जानेवारी निमित्त राजमाता जिजाऊ यांची जयंती, त्याचबरोबर स्वामी विवेकानंद यांची जयंतीचा उत्सव या ठिकाणी कृष्णाई नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं व कृष्णाई सामाजिक जनकल्याण संस्थेच्या वतीनं साजरा करत असताना आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र महानगरपालिकेचे माजी सभापती माननीय मंगेशदादा चव्हाण, त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष भगवंतराव जोशी, त्याचबरोबर उपाध्यक्ष प्रतापराव चव्हाण, उपस्थित बंडू सरगर, सागर माने, कृष्णराव माने व इतर पदाधिकारी बल्लू शाकला यांच्या उपस्थितीत आजचा हा जिजाऊ जयंतीचा कार्यक्रम व स्वामी विवेकानंद जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही साजरा करण्याचं ठरवलं आणि या संस्थेच्या कार्यालयात साजरा केला. आणि त्याचबरोबर आज संस्थेचे उपाध्यक्ष प्रतापराव चव्हाण यांचाही आज वाढदिवस होता. त्यानिमित्तानं त्यांचाही वाढदिवस त्यांना विशेष शुभेच्छा देऊन सर्वांनी या ठिकाणी साजरा केला. त्यांच्या पुढील भावी वाटचालीस सर्वांच्याकडून हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांना भावी यश संपादन व्हावं अशी इच्छा प्राप्त करून मी थांबतो.